सोशल मीडिया हे व्हायरल व्हिडिओचे वॉकिंग हब आहे. दिवसभर इथे काही ना काही व्हायरल होत असते. कधी एखाद्या वृद्ध जोडप्याचा नाचतानाचा गोंडस व्हिडिओ व्हायरल होतो तर कधी मेट्रोमध्ये सीटसाठी भांडतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो. याशिवाय कधीकधी जुगाडचे व्हिडिओही व्हायरल होतात. जुगाड व्हिडिओंमध्ये लोकांचे वेगवेगळे जुगाड पाहायला मिळतात. तुम्ही आजपर्यंत एकही जुगाड व्हिडिओ व्हायरल झालेला पाहिला नसेल तर ही बातमी शेवटपर्यंत वाचा आणि व्हायरल व्हिडिओ देखील पहा. आजकाल बहुतांश वाहने एसीने सुसज्ज असतात, पण ज्यांच्याकडे एसी नसलेल्या जुन्या गाड्या आहेत त्यांनी काय करावे? एका व्यक्तीकडे अशीच एक जुनी कार होती ज्यात त्याने हवा पकडण्यासाठी एक अनोखे उपकरण बसवले होते. त्या व्यक्तीने आपल्या कारमध्ये सिलिंग फॅन लावला आहे आणि तो चालवत आहे. त्या व्यक्तीच्या डोक्यापासून थोड्याच अंतरावर पंखा लावण्यात आल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. गाडी चालवताना अचानक ब्रेक लावला तर त्या व्यक्तीच्या डोक्याला पंख्याचा धक्का लागू शकतो. घंटा नावाच्या पेजवरून हा व्हिडिओ इन्स्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे.